दो तीन स्टेज अपना ये स्टेज भी बनाया था मेरे बिल्डिंग में.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये.
मेरे को मजा आता है एक्सपेंड करने.
आज पदयात्रेचा आठवा दिवस आहे आणि इथे आम्ही उठून फ्रेश वगैरे झालो आहे. आता हे बॅग पॅकिंग चालू आहे. सगळ्यात शेवटचा माणूस बॅग पॅक करणारा,
सगळ्यात आधी उठलेला आणि शेवटी पॅक करणार
सगळ्यात आधी उठलेला, टीका विका लावलाय, आरतीला हा, आरतीला जाऊन आला, पण पॅकिंग सगळ्यात शेवटी शेवटी
आमचा प्रिय भालू.
सर्वात आधी उठतात,
करतोय.
आणि सगळ्यात शेवटी
झोपायला कोणाला झोपायला देत नाहीत, आराम करायला देत नाहीत.
हा, आराम करायला देत नाही.
हा,
हा, आणि आपल्या पालखीची आरती पण झालेली आहे
चॉकलेट कोणी काढला आता? कोणी झोपेमध्ये कोणी काढला?
रात्री खाल्ला होता, आता काढला. हे
आणि
झोपेमध्ये कोणाला चॉकलेट काढला?
रात्री
घे घ्या
आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे.
नको, ऑक्सिजन नाही, एमोनिया जास्त आहे
खूप थंडी आहे, धूर वगैरे निघतोय तोंडातून, म्हणून हात तोंड धुतलं, वरचेवर पाणी लावून दात वगैरे घासले आणि आता आम्ही
आज दुसरे मोड में सब
भाई. अभी एक ही दिन बचे, को वो करने छोड़ने का काय को, जो एंजॉय करने को मिला वो करने.
निघतोय आजच्या पुढच्या दिवसाच्या पदयात्रेसाठी. म्हणजे आज आहे आठवा दिवस आणि आज पदयात्रा
ये शाम को मजा आएगा रे,
शाम को
बहुत लंबा है.
ऑलमोस्ट आजचा शेवटचा दिवस आणि आजची शेवटची रात्र असेल.
कल का
उद्या आपला दर्शन होईल साई साई शिर्डीमध्ये.
काल काल काय कल दोन तासात आलो.
हा ना.
तर आम्ही आत्ता सगळं पॅकिंग वगैरे करून बॅग लोड करू गाडीमध्ये आणि मग निघू.
मजा आली, माहिती पण नाही पडलं.
तुम्हाला इथून पालखी दि दाखवतो मी.
किशोर भाई
हे बघा, सगळे उठलेले आहेत आणि पालखी निघायची तयारी सुरू होत आहे.
ए भैया, ये क्या हो रहा है? ये ये हमू कैसे दिख रहा है? ये बड़का भी दिख रहा है.
आणि छुटका
ये यहाँ दाढ़ी वाला, वहां भी दाढ़ी वाला दिख रहा है. ऐसा कैसे?
ये बिना दाढ़ी वाला दिख रहा है.
ऐ संकटा देखा इधर. यहाँ भाई, यहाँ.
ये ऑन है इसका
तो अपना संकट किधर गया?
वो आके ना पहले समझ गया ना. हाँ, मेरे को बाबू ने मेरे को याद दिलाया, अपने को उधर जाने का करके हमने. हाँ, यानी भाई कल का तैयारी रखो, नहीं तो दो बजे पहुंचेंगे रात को. आज दोपहर को है ना निकल.
आज बहुत है ना.
हाँ, टाइम पे पालकी आज टाइम पे निकलेगा भाई दोपहर को.
एक ही दिन है, बाद में फिर कल आराम, कल से आराम करना.
वो धुआं निकल रहे थे.
चल भाई.
मित्रांनो, आता पालखी निघाले आपल्या या वस्तीच्या ठिकाणाहून, आता पुढे जाणार आहे. जय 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 जय.
मित्रांनो आता पालखी निघाले. आता आपण पण बॅगा लोड केल्या आहेत आपल्या. अर्धे अर्धे लोक आत्ता दात घासायला गेलेत, तर त्यांच्या ह्या बॅगा लोड झाल्या की आपण पण निघूया. मित्रांनो आम्ही बॅगा लोड केल्यात. आता थोडीशी एक चहा पिऊन येतो, एकदा प्यायला परत पितो आणि मग आम्ही सगळे निघू. मित्रांनो सकाळी सकाळी चहा घेत आहेत आपले पंटर. मी पण घेतलाय चहा. निकल रहा धुवा निकल रहा है.
अरे
Om Sai Ram.
चाय चायमध्ये पण धूर निघतो.
मित्रांनो मी आत्ता दिसेल तुम्हाला शिर्डी रोडला लागलोय. सकाळचा आठवा दिवस, अठरा दिवस आठवा दिवसाच लागलाय, म्हणजे आठ आठव्या दिवसाची पदयात्रा सुरू झाली आमची. मित्रांनो आठव्या दिवशी पण आम्हाला सूर्यनारायणाचं इथे सुंदर असं दर्शन झालेलं आहे, तुम्हाला पाहता येईल. मित्रांनो तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण तोंडातनं धूर वगैरे निघतोय बोलताना. खूप थंडी आहे. मित्रांनो आता आम्ही रात्रीच्या स्पॉटनंतर कमीत कमी चार ते पाच किलोमीटर चाललो आहे. आता आमचा जो नाश्त्याचा स्पॉट आहे तो अजून चार ते चार किलोमीटरवर असेल आणि दुपारचा स्पॉट अजून पुढे, म्हणजे अजून त्याच्या पुढे पाच किलोमीटर, म्हणजे ऑलमोस्ट पंधरा किलोमीटरचा पल्ला आहे आजचा दुपारचा का कापायचा आपल्याला. त्यानंतर थोडीशी रेस्ट करून रात संध्याकाळचा जो पा पल्ला असेल तो सतरा किलोमीटरच्या आसपास असेल. रात्री स्टे आहे आणि मग उद्या सकाळी उठून पाच ते सहा किलोमीटर आधी थांबून फ्रेश वगैरे होऊन मग पालखी घेऊन मंदिरात जाऊ आणि उद्या दर्शन करू. तर आता रमेश आहे मागे, राहुलभाई दिसतील पुढे आणि भरत पण मागेच आहे, पण दिसत नाही येतो, थोडं मा जास्तच मागे आहे. तो बिना चप्पलचा चालतो, तर त्याला पायाला लागलं वगैरे आहे थोडंसं, टोचतायत दगड, तो स्लो चालतो आहे. तर आपण आता हळूहळू जाऊया, नाश्ता वगैरे करू आणि नंतर मग कुठल्या तरी ठिकाणी नीट व्यवस्थित वेळ मिळाला तर बोलूया. तर चला आजच्या पदयात्रेचा सेकंड लास्ट डे आहे, तो आपण व्यवस्थित पूर्ण करूया आणि उद्या बाबांचं दर्शन घेऊया.
बघू आता अजून आपल्याला किती वेळ लागतोय ते. मित्रांनो, मी आता इथे एका ठिकाणी थांबलो आहे, मध्येच ब्रेक घेतला आहे आणि इथे जोगेश्वरीची एक पालखी आहे, तर ते साबुदाणा वडे बनवत होते, आम्हाला पण त्यांनी खायला दिले. साई सेवक आहे, साई पदयात्री आहेत म्हणून, तर आम्ही आता ते ते खाल्लेले आहेत. आणि इथे आता हे श्रीकांत खात आहेत आणि खाऊन झाल्यावर आम्ही निघू. आता आमचा अजून नाश्त्याचा स्पॉट चार किलोमीटर लांब आहे. मित्रांनो, आम्ही सुरेगाव, पांग पांगरी बुद्रुक ह्या गावांच्या इथे पोहोचलो आहे. शिर्डी आहे पुढे आहे आणि आता चाललो इथे. अजून आम्हाला जो दुपारचा आमचा जो दुपारचा स्पॉट आहे तो अजून चार किलोमीटर लांब आहे. नाश्त्याचा स्पॉट गेला मागे. मित्रांनो, आम्ही आता पांगरी फाट्यावरून पुढे आलो आणि एक एच पीच्या पेट्रोल पंपाजवळ थांबलो होतो. थोडंसं लिंबू पाणी प्यायलो आणि त्यानंतर मग निखिल विश्वास बंटी, जो माझ्या बिल्डिंगमध्ये राहतो, तो आणि त्याची वाईफ माझी बाईक घेऊन शिर्डीला आले, कारण तो येणार होता पदयात्रेला, पण काही कामानिमित्त तो येऊ नाही शकला. तो आज सकाळी निघाला बाईक घेऊन, तोही भेटला आम्हाला इथे भेटला आणि मग मी आम्ही त्याला भेटल्यानंतर त्याला सांगितलं तू जा, खूप गर्दी असेल आज. त्याला तो गेला पुढे आणि मग आता आम्ही पुन्हा कंटिन्यू करतोय आमची पदयात्रा. तर अजून आम्हाला जायचं आहे दोन किलोमीटर पुढे. तर स्पॉट अजून दोन किलोमीटर लांब आहे, कारण चेंज झाला आहे स्पॉट, एक किलोमीटर थोडंसं मागे घेतला नाही तर आम्हाला तीन किलोमीटर चालावं लागलं असतं. तर आम्ही आता चालतोय, थोडीशी एनर्जी आहे लिंबू पाण्याची, तोपर्यंत पुढे माहीत नाही किती वेळानंतर बसू. <laughs> गॅरंटी नाही त्याची.
गॅरंटी नाही त्याची.
मित्रांनो, रस्त्यानं चालत येताना तुम्हाला दिसेल रस्त्याच्या शेजारीच मस्त अशी शेती दिसेल तुम्हाला. आम्ही खूप खूप वेगवेगळ्या प्रकारची शेती पाहिली, ज्वारी, बाजरी, टरबूज आणि ही कुठल्याही माहिती नाही, फुलं दिसतात त्याला लाल रंगाची. आणि हा शिर्डी पदयात्रा मार्ग स्पेशली बनवलेला आहे आणि हा इथे समृद्धी मार्ग. मित्रांनो, आता आमचं दुपारचा होल्ट आहे तो आलाय जवळ, ऑलमोस्ट फक्त रोड क्रॉस करायचा एक शंभर मीटरवरती आणि समोरच आहे. पण इथून लवकर एक तास आधी निघणार आहे पालखी, कारण एक तास सॉरी एक किलोमीटर अगोदर स्पॉट भेटला आहे, कारण आज जो ॲक्च्युअल होता तो कॅन्सल झाला आणि दुसरीकडे अरेंज केला आहे. तर एक किलोमीटर नंतर असल्यामुळे एक तास लवकर निघायचं, कारण पुढचा जो रात्रीचा स्पॉट आहे तो खूप लांब आहे, बावीस ते तेवीस किलोमीटरचा पॅच आहे. तर तर आपण जाऊया, जरा आंघोळ वगैरे करू आणि रेस्ट करू थोडंसं आणि मग पुन्हा पदयात्रेला सुरुवात करू. आई शर्वरी लॉन्स इथे आम्ही आज दुपारी थांबणार आहोत. आणि सगळ्यात शेवटचा प आमचा पदयात्री.
साईराम, आज आम्ही लेट पडलो,
साईराम साईराम. लेट पडलो नाही, लेट पोचलो.
लेट पोचलो. साईराम, क्षमा इच्छितो.
चला आता येऊन जाऊन फ्रेश होऊया पहिला. नो, आमचा जो स्पॉट आहे तो तुम्हाला पाहता येईल, लॉनच आहे, लग्नाचा हॉल आहे.
वो मालिश कर.
इथे झोपलेत आणि तिकडे पालखी पालखी बसले इथे, पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आमच्या दुपारच्या स्पॉट स्पॉटवरून फ्रेश होऊन पा निघालो आहे. आज थोडीशी पालखी घ्यायला मिळाली, म्हणजे घ्यायची इच्छा होती, घेतली. आणि विन्मयने थोडं मदत केली मला, माझी बॅग आणि चप्पलची पिशवी घेऊन आला. त्यानंतर मी थोडंसं पुढे आल्यावर ते एक उसाचं रसाचं दुकान होतं, तिथे थांबलो. सगळ्यांनी रस रस वगैरे प्यायलो आणि मग आता पुन्हा पुढे निघालो आहे. आजचा रात्रीचा हॉल्ट खूप लांब आहे, ऑलमोस्ट एकवीस ते बावीस किलोमीटर आहे. तर आता ते चालण्यासाठी प्रत्येक आज किती होल्ड घ्यावे लागतील? आठ दहा
पंधरा कमीत कमी,
पंधरा कमीत कमी. अमित काय म्हणतोय, किती?
ॲटलिस्ट पंधरा,
ॲटलिस्ट पंधरा, म्हणजे प्रत्येक एक दीड किलोमीटरला बसायचं.
एक एक दीड दीड किलोमीटर होईल.
चलो
भाई क्या हुआ, थक गए क्या, हो गया?
मित्रांनो, आजचा दुपारचा मेनू दाखवायलाच विसरलो. आज मोबाईल चार्जिंगला लावला होता. आजचा दुपारचा मेनू होता पुलाव, छोले, नळ्या आणि काय होतं अजून, सलाड
सलाड.
आईस्क्रीम
आणि आईस्क्रीम. आज आईस्क्रीम आईस्क्रीम मस्त छान असं आईस्क्रीम होतं. आईस्क्रीम वगैरे खाल्लो आम्ही. हा मेनू होता आज दुपारचा. रात्रीचा आहे काय माहिती नाही आणि ब संध्याकाळच्या नाश्त्याचं पण अजून माहिती नाही, म्हणून आम्ही फटाफट चाललो आहे काहीतरी लवकर जाऊन खाऊ म्हणून. काय रे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
तुला पण वाटतंय?
हा हा, मला पण वाटतं.
मला पण वाटतंय. चलो चलो फिर फटाफट चलो. मित्रांनो, तुम्हाला मागे दिसेल हा समृद्धी महामार्गाचा टोल आहे. आम्ही तो आता क्रॉस केला आहे. ऑलमोस्ट आम्ही आता तीन ते चार किलोमीटर वॉक केलं आहे. फास्ट चाललो आहे. अजून थोडं खेचू.
आणि मग कुठेतरी थांबू, कारण आमचे बाकीचे तिघेजणं मागून येत आहेत, तर त्यांच्यासाठी पुढे थोडा वेट करतो.
स्त्रीचे पायाला
Hold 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 hold.
तर असंच ठेव.
सूज येतात, फोड येतात.
अरे एक मिनिट बावळे, थांब ना जरा.
आणि त्याच वेळी जेव्हा पदयात्री दुसरा रडत असतो तेव्हा एक दुसरा लाडू बिडू खात असतो.
पाय वर कर ना. बहुत डीप है है ना?
ह्याला रिलॅक्स झाला या पायाला.
अरे ये ये बहुत डीप है.
बघ, हे असंच असतं, ते काढल्यावरच लागलं, पण आता तुला पॅक करावं लागेल त्याला. फेविकॉल, हे फेविक्विक आहे ना थोडी छोटी पॅकेट दोन चार
सुना सुना.
सुई धागे की टाके मारतो नाही काम.
टॉर्च आहे का टॉर्च? बाबा एक काम कर, जरा असा बस ना, मला ना उजेड थोडा कमी पडतोय.
तुम्ही इकडे बसा.
उलटा पाय ना त्याचा.
त्याला मोड ना हाताने जरा वाकडा.
प्र- प्रशांत तू पण आहे असं, तू पण त्या साईडला आहे.
हा साईराम.
पदयात्रा आहेत आता बोलो.
साईराम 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 साईराम. एक दिन अपन पिकनिक पिकनिक निकालते, रिसॉर्ट चलते.
हा, फिर चलते.
इसको पानी वैसा फेंकेंगे ना, इसके बाद गधेला बन के कूदेगा मैं गद्दा
हम्म.
ये वैसे पदयात्रा में बाहर निकलता हूँ, उसके बाद मेरी बीबी बाहर नहीं छोड़ती मुझे.
बन. फट्टू आदमी कॉकरोच से डरता है.
मित्रांनो, इथे दिसेल तुम्हाला
नहीं नहीं, कल रात को मैंने बोला था ना कि ये
हो
बऱ्याच बिना चपलाने चालतो, त्याला दगड वगैरे
बेच- बेचारा ना आज ही और कल परसों ही ना.
उसके बाद वो किधर
लागले, तर आम्ही त्याला
चालू झाला,
छोड़ती ही नहीं. हाँ, क्या बोलते?
आता थोडंसं दगड काढून बँडेजिंग करतोय.
तुम्ही बोललात ना.
बघा किती दगड निघाले.
हा हा बघा, हे बघा, हे अमितने दगड काढले त्याच्या पायातून, पायातूनच काढले ना.
हा, ठेव तू आणि दाखव घरी. आई आई किती कष्ट
आईला बोल.
किती कष्ट केले.
ए बाबा खरे आराम करणार इथे असं पकडून ठेवा ना, असं फक्त असं पकडून ठेवा.
आई पण खुश आणि साई पण खुश.
बापरे.
चाकू आणि चाकू घेऊन आलाय.
बघा आता या पेशंटला आम्ही त्याचं ऑपरेशन केलं आणि असे चार दगड मधून काढले, पायावरच पडलं.
हा, अरे पडलं.
एक दगड पडला.
हा, हे एवढा ते दगड एवढं कष्ट घेऊन आमचे इकडचे लोक जातात, एवढे लांब जातात. कोणी हे डॉक्टर आहेत बघा, चेहऱ्यानी ना हे कंपाऊंडर सुद्धा नाही दिसत, पण आम्ही बनवलंय, वेळ आला की बनवलंय.
डॉक्टर डॉक्टर
हे आमचं ग्रुप ऍडमिन आहे, अध्यक्ष.
Om Sai Ram.
आणि ते अध्यक्ष आहेत.
हे खडा आयडी आहे, खडा आयडी इथे.
डीन कुठे गेला?
साईराम.
हा हा याला डीन बनवून घ्या.
साईराम.
डीन तो गेला.
हा डीन पुढेच आहे.
नाही नाही, त्या- त्या- त्याचा रात्रीचा पार्टनर
असे कष्ट करून आमचे सगळे वारकरी देवाच्या दर्शनाला जातात आणि भरभरून आशीर्वाद घेतात.
हम्म.
तर तुमचं तर तुम्हीही बघा आणि याला आमच्या चॅनलला कृपया करून लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नाही करायचं.
आणि यावर तुमचं काय मत आहे? कोणाच्याही पायात कधी दगड झाले तर यांना
दगड कसे होतात? दगड घुसतात.
हा म्हणजे पायात दगडे घुसले
यांचा फोन नंबर देऊया
कॉन्टॅक्ट करा,
यांना बोलवा.
आपण खाली.
हे हे बाकी हे असेच करतात, हे दगडीच काढतात सगळ्याच्या पायातून.
एक्सपर्ट.
साई सेवक आहे.
साईराम साईराम.
पाय कुठे काढा
काल परवा आता
मागे दिसेल तुम्हाला प्रशांत, भरत, राहुलभाई, विन्मय आणि रमेश, राकेश, रमेश रमेश सॉरी रमेश हे लोक येतात, कारण त्या भरतला थोडंसं चालायला डिफिकल्ट होतं आहे.
रमेश रमेश
त्याच्या पायातून आम्ही आता बारीक बारीक दगड काढले, बँडेजिंग वगैरे केलं, पण त्याला थोडंसं चालायला अजून पण त्रास होतो आहे. आणि खूप वेळ आम्ही इथे घालवला, कारण तो खूप मागे होता. आम्ही आता परत सुरू केलं आहे. माझ्यावर आता अमित आहे, जस्ट ते मागेच आहे. बघूया आम्ही आता किती कवर करतो आहे, कारण खूप मोठा डिस्टन्स आहे. बघू आता, संध्याकाळ झाले, साडेपाच वाजून गेलेत. मित्रांनो, आता तुम्हाला दिसेल ऑलमोस्ट सूर्यास्त झाला आहे, काळोख झाला आहे आणि आता पण आम्ही दोघंच पुढे आहोत, कारण त्यांना अजून पण वेळ लागतो, मध्ये मध्ये बसत येत आहेत. तर आम्ही आता पुढे आणखी एक दोन किलोमीटर गेल्यावर बसू, त्यांचा वाट बघू. तर तुम्हाला फक्त एवढंच दाखवण्यासाठी की आता काळोख व्हायला सुरुवात झाली आहे आणि अजून पण सोळा किलोमीटर बाकी आहे. सोळा असेल ना?
ऑलमोस्ट.
ऑलमोस्ट सोळा सोळा किलोमीटर बाकी आहे. म्हणजे जसं रोज फ्रेश सुरू करतो ते आता सुरू झालं आहे, कारण आज एक्स्ट्रा सहा ते सात किलोमीटर जास्त होतं. तर बघूया, हळूहळू चाललो आहे, कारण हा पदयात्रेचा जो मार्ग बनवला आहे तो चांगला मार्ग आहे. ते जास्त टेन्शन नाही, गाड्या गाड्या नाही आहेत या रस्त्याला, तर व्यवस्थित जाता येईल. फक्त एवढंच की लाईट्स नाही आहेत, तर टॉर्च वापरायला लागेल.
हो
चला बघू अजून किती वेळ लागतो तो.
हो, नाश्ता नाही भेटणार यार.
नाश्ता तर काय भेटणार नाही आहे मग आपल्याला, आपलं जे हॉटेल जिंदाबाद.
बेस्ट.
<laughs>
काका तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहे ते बोलतात
बिस्लेरी घेऊन जा ना, बाल्टी घेऊन जा
काका चाय द्या, चाय द्या, ह्याला देऊ नका, भजी पण द्या आम्हाला.
काका.
भजी गरम गरम आले, खाऊया.
ना भाई, तेरा गाड़ी रुका,
याला भजी देऊ नका, आल्यावर द्या. आयला तिकडे भजी काढायला चाललं ते नाही, आमच्या भजीचे वांदे करतोय.
मेरे को रुका नहीं गाड़ी, सीधी नहीं गाड़ी. तेरा ट्रैकिंग में टाइम कम हुआ है.
मित्रांनो, आता आम्ही इथून एक भक्त निवास बनवलं नवीन, इथे थांबलोय.
मेरे में अभी भी चौंतीस पैंतीस मिनट ही दिखा रहा है इसलिए.
तर इथे आम्ही दिसेल तुम्हाला इथे सगळे आराम करतात.
तू जिधर क्या बोल रहा है?
तर इथे आम्ही थोडा वेळ थांबणार. खूप मोठा डिस्टन्स झाला आहे, पाच, आता पुन्हा पाच किलोमीटरवरती परत आम्ही ब्रेक घेतला आहे.
हाँ
अजून पुढे दहा किलोमीटर चालायचं आहे.
अरे नहीं, जो हम लोग गांव में टर्न मारेंगे ना,
आजचा खूप मोठा पल्ला आहे, दहा ते बारा किलोमीटरचा पल्ला आहे, अजून बाकी आहे.
वो आगे डेढ़ किलोमीटर पे टर्न मारने का है, राइट मारने का है, तो तेरे को बस वाला हाईवे पे छोड़ेगा और या तो डायरेक्ट शिरडी छोड़ेगा.
तर <clears throat> इथून आम्ही थोडासा ब्रेक घेऊन ना चहा चहा नाश्ता घेऊ, किंवा चहा नाश्ता बोलू शकत नाही, कारण आमचा पुढे पण झालेला, कारण आता आमच्या मंडळाचा नाश्ता तर आम्हाला भेटणार नाही, खूप पुढे आहे तो, आणि तो पण आम्हाला खूप उशीर झाला, आम्ही खूप मोठा ब्रेक ब्रेक घेत आलो होता.
तो गांव में आने के लिए तेरे को स्पेशल फिर रिक्शा रिक्शा या टमटम करना पड़ेगा. और हम लोग है ना जस्ट अभी रुके क्योंकि नॉन स्टॉप पीछे से आए तो अभी चाय नाश्ता थोड़ा मस्ती मजाक गप्पे विप्पे, आधा घंटा हम लोग पक्का इधर रुकेंगे,
तर बघू आता आम्ही नाश्ता करू, थोडा रेस्ट केल्यानंतर पुन्हा पुढे जाऊ आणि जेवढं जमेल तेवढं पल्ला कापायचा प्रयत्न करू, कारण आज खूप मोठा डिस्टन्स आणि आज डी जे असणार आहे तिकडे आणि भजनं वगैरे वाजणार आहे, तर तिथे सगळ्यांना नाचायचं आहे.
नहीं नहीं, अभी हम लोग में नहीं नहीं नहीं, अपने में एक प्लेट हागड़ा हागने को आया इसको. इधर बाथरूम का सुविधा नहीं है, वो हाईवे गया उस पार जा रहा है बॉटल लेके, तब तक वो हगेगा आएगा, चाय पिएगा, बिस्किट खाएगा, मस्ती करेगा, मजाक करेगा तब तक.
पण आम्ही तेवढ्या वेळेत पोचू नाही पोचू माहिती नाही, पण प्रयत्न करणार आहे.
वैसे भी हम लोग आगे जो एक किलोमीटर चलेंगे ना, वो एक किलोमीटर में वो लगता है
पण त्या प्रयत्नाच्या चक्करमध्ये सगळे थोडेसे पाय दुखत आहे, सगळ्यांचे पाय सुजलेत.
और अभी चाय नाश्ता करेंगे इसका आधा आधा घंटा या बीस मिनट तब तक
तर बघूया आपण काय करतोय, कसं जातोय, डी जे मिळतोय की नाही.
हाँ, आराम से कोई भाई नहीं तेरे
सध्या इकडे भजी आलेत, भजीवर ताव मारायला सुरुवात करूया आपण. आणि सतत प्रशांत एकटा खातोय, आम्हाला इकडे पास आउट नाही करत आहे.
अबे तेरे को मालूम है मैं झूठ बोलता नहीं जो है तो आपके मेरे मुंह में भजिया है गरम गरम, तू आएगा तेरे को मैं एक प्लेट दूंगा, आ जा।
तोंड बघा याचं, चार्लिंग चापलिंग. हां एक मिनिट
तेरा बर्थडे ऐसा बिल भर देना हम लोग का इधर आके।
या नाश्ता करायला.
ये ब्लॉगर का वीडियो देखा कि नहीं? अभी चौथा पांचवा दिन का सब बाकी है, वो अपलोड ही नहीं हो रहा है नेट की वजह से, नेट ही नहीं मिल रहा है। वीडियो करता है। साई राम पालखी आली, अरे डीजे आला।
माई हळूहळू चाला, मुकाने साई राम बोला.
साईराम
साईराम साईराम.
आपला जुना स्पॉट हे आहे.
साईडला.
ए गेला पाठी तो बाबू.
अरे इथे आहे, हे आहे, हे आहे, इथे आहे बघा.
अरे बाबू तो बंगला होता, बंगला.
अरे हे आहे, बंगला नव्हता ते गायची दोन मूर्ती होते बघा. हे आहे, हे स्पॉट आहे, तुम्ही बघाल हे बघा.
बाबू हा गेल्या वर्षी होता, तो होता बाबू हा गेल्या वर्षी होता.
अरे गेल्या वर्षीच, हा गेल्या वर्षीचा आहे.
एवढा आवाज फास्ट नाही
साईराम.
नाचत होतो.
मित्रांनो, आमचे आजच्या आठव्या दिवसाचे जे रात्रीचा थांबा आहे तो इथे दिसेल तुम्हाला. आम्ही सगळ्या मी सगळ्या शेवटचा पद पदयात्री आहे. इथे सगळे टेंटमध्ये झोपलेले आहेत पदयात्री, स्वतःचे टेंट घेऊन आलेत. आणि हे इकडे या बंगल्यात आपली पालखी थांबले आणि आज जेवण पण त्यांच्यातर्फेच आहे. इकडे जेवण चालू आहे आणि इकडे आपले सगळे पदयात्री थांबलेत. मित्रांनो, तुम्हाला आजचा मेनू दिसेल. मिक्स भाजी आहे, मिक्स व्हेज, छोले, सलाड आणि चपाती आहे, भात डाळ आणि लोणचं. मित्रांनो, आम्ही आता खंडोबा मंदिराच्या इकडे आलो आहे, कारण आजचा पदयात्रेतला शेवटचा दिवस बोलू शकत नाही, सेकंड लास्ट दिवस, पण शेवटची रात्र आहे. तर त्या साईडला झोपायला जागा नव्हती म्हणून तुम्हाला दिसेल इथे खंडोबा मंदिर आहे, त्या मंदिरात झोपलो आम्ही. खूप सारे जेंट्स झोपले तिकडे, तर आपण पण झोपतोय. तर आता आपण भेटूया उद्या शिर्डीमध्ये. आपण ऑलमो ऑलमोस्ट शिर्डीमध्ये आहे. हे पोहेगाव आहे आणि पुढे शिर्डी. मित्रांनो, आता आम्ही खंडोबा मंदिर आहे, त्या मंदिरात झोपलोय. तुम्हाला दिसतील इथे सगळे झोपले.
आपल्या इकडे पण झोपले सगळे आणि जेवण वगैरे आलं आहे.
कहाँ पहुंचा?
आणि त्या मन जिथे टेंट बनवला तिथे फक्त लेडीज लोक देऊन, काही लेडीजना जागा न देऊन आम्ही उठून इथे मंदिरात आलो आहे.
अरे कहाँ पहुंचा? हाँ,
अरे इधर भी एक जन सो सकता है, मतलब किसी को नहीं, अभी हो गया ना.
किधर?
तर आम्ही आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो. हा आठवा दिवसात आठवा दिवसाचा पदयात्रेचा श
कुर्ला. ठीक है, लोकेशन डाल के रख मुझे.
शेवटचा शेवटची रात्र आहे आणि उद्या आमच्या पाल पालखी शिर्डीत जाईल आणि आमचं दर्शन होईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कहाँ से लिए? वही दादर से ना?
तर आता आपण भेटूया उद्या सकाळी शिर्डीमध्ये.
सायन सायन.
शिर्डीच्या आतमध्ये व्हिडिओ शूटिंग नाही आहे, बाहेरच.
हाँ, तो थाना जाएगा.
तोपर्यंत तुमची रजा घेतो. साईराम.